नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पिकामध्ये कोणत्या अवस्थेमध्ये आपल्याला कोणकोणते विद्राव्य खत हे फवारणी करणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून आपण हरभरा या पिकापासून अधिकाधिक उत्पादन घेऊ शकणार आहोत. सोबतच शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाच्या जोमदार वाढीसाठी जबरदस्त फुलधारणा, त्यासोबतच चांगल्या प्रकारे फुटवा निर्माण होण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या विद्राव्य खताची फवारणी करणे आवश्यक आहे याची माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, आपण हरभरा पिकाची पेरणी करत असताना पीक पेरणीबरोबरच आपण खताचे व्यवस्थापन हे करत असतो. तर खत व्यवस्थापन झाल्यानंतर आपण हरभरा पिकामध्ये जे काही फवारणीचे नियोजन करत असतो त्यामध्ये आपल्याला योग्य प्रकारे विद्राव्य खताची फवारणी आपल्याला हरभरा पिकामध्ये करणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीची अवस्था हरभरा पिकाची आपण जर पाहिली तर आपल्याला फुटवा अवस्था पाहायला मिळते. तर फुटवा अवस्था आपल्या हरभरा पिकाची असताना आपल्याला 19 19 19 या विद्राव्य खताची फवारणी करणे अत्यंत आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला 19% नत्र, 19% स्फुरद आणि 19% पालाश असे तीनही अन्नद्रव्य समप्रमाणामध्ये असलेलं हे विद्राव्य खत म्हणजे 19 19 19 याची नक्कीच आपण सुरुवातीच्या अवस्थेमध्ये फवारणी करू शकता. आपल्याला चांगल्या प्रकारे वाढ सोबतच फुटवा आणि येणाऱ्या काळामध्ये चांगल्या प्रकारे फुलधारणा निर्माण होण्यासाठी आपल्याला या विद्राव्य खताची मोठी मदत त्या ठिकाणी होणार आहे. याचे वापर करत असताना आपण 70 ते 80 ग्रॅम आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये आपल्याला कळी अवस्था हे पाहायला मिळते.
त्यानंतर
तर कळी अवस्था सुरू असताना आपण जे काही हरभरा पिकामध्ये फवारणीचे नियोजन करत असतो तर त्या फवारणीच्या नियोजनामध्ये आपल्याला 12 61 0 या विद्राव्य खताची फवारणी करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण घटक पाहिले तर आपल्याला 12% नत्र आणि 61% स्फुरद आणि 0% पालाश हे अन्नद्रव्य याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. 12% नत्र म्हणजे आपल्या हरभरा पिकाची योग्य वाढ त्या ठिकाणी करण्यासाठी हे नत्र उपयोगी पडत असते. सोबतच 61% स्फुरद, तर स्फुरद आपल्या हरभरा पिकामध्ये जबरदस्त फुटवा त्या ठिकाणी निर्माण करण्याचं काम हे स्फुरद हे करत असते. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, या अवस्थेमध्ये आपण जर 12 61 0 या विद्राव्य खताची फवारणी केली तर आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट या खताचा आपल्या हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. याचा वापर करत असताना आपण 80 ते 100 ग्रॅम आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण फवारणी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरची जी आपली अवस्था असणार आहे ती आहे फुलधारणा अवस्था. तर फुलधारणा अवस्थेमध्ये आपल्याला जास्तीत जास्त फुलधारणा निर्माण होण्यासाठी याच्यामध्ये 0 52 34 या विद्राव्य किंवा या अन्नद्रव्य असलेले हे खत वापरणे आवश्यक आहे.
याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला 0% नत्र, 52% स्फुरद आणि 34% पालाश अशा प्रकारे अन्नद्रव्य याच्यामध्ये पाहायला मिळते. तर 52% स्फुरद हे आपल्याला जास्तीत जास्त फुटवा निर्माण करण्यासाठी काम करते. सोबतच आपण जर 34% पालाशचा जर विचार केला तर 34% पालाश हे आपल्या हरभरा पिकामध्ये जास्तीत जास्त फुलधारणा निर्माण करण्याचं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाच्या सुरुवातीच्या किंवा फुलधारणेच्या अवस्थेमध्ये आपण हे 0 52 34 हे विद्राव्य खत जर वापरले तर अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला हरभरा पिकामध्ये जास्तीत जास्त फुलधारणा निर्माण होण्यासाठी करता येणार आहे. याचा वापर करत असताना 100 ग्रॅम आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. त्यानंतर जसं शेतकरी मित्रांनो, आपल्या हरभरा पिकाची जे काही शेवटची अवस्था म्हणजेच घाटी अवस्था, हरभरा पिकामध्ये शेवटची अवस्था म्हणजेच घाटी अवस्था ही अत्यंत महत्त्वाची अवस्था आहे. तर या महत्त्वाच्या अवस्थेमध्ये आपल्याला 0 0 50 या विद्राव्य खताची फवारणी करणे अत्यंत आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, आपण हरभरा पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये नक्कीच 0 0 50 या विद्राव्य खताचा वापर करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला 0% नत्र, 0% स्फुरद, सोबतच आपल्याला 50% पालाश हे अन्नद्रव्य असलेलं त्या ठिकाणी पाहायला मिळते. हरभरा पिकामध्ये दाण्याचे वजन आणि आकार वाढवण्यासाठी आपल्याला पालाश या अन्नद्रव्याची अत्यंत गरज असते. तर या अन्नद्रव्याची पूर्ण पूर्तता करण्यासाठी आपण 0 0 50 या विद्राव्य खताचा नक्कीच आपल्या हरभरा पिकाच्या घाटी अवस्थेमध्ये वापर करावा. वापर करत असताना 100 ग्रॅम आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला धान्याचे वजन आणि आकार सोबतच हरभरा पिकापासून अधिकाधिक उत्पादन घेण्यासाठी ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर महत्त्वाचा घटक म्हणजे बोरान. तर आपल्या हरभरा पिकामध्ये बोरान या अन्नद्रव्याचा वापर करत असताना आपल्याला फुलधारणेसोबत जे काही आपण हरभरा पिकामध्ये दुसरी किंवा तिसरी फवारणी करतो तर त्या फवारणीमध्ये बोरान या अन्नद्रव्याचा वापर करणे अत्यंत आवश्यक आहे. कारण शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या हरभरा पिकाची फुलगळ त्या ठिकाणी होत असते. तर फुलगळ थांबवण्यासाठी आपण बोरान या अन्नद्रव्याचा वापर नक्कीच करावा. बोरान वापर करत असताना आपल्या 15 लिटरच्या पंपासाठी आपण 25 ग्रॅम एवढे प्रमाण घेऊन बोरानची फवारणी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण चार अन्नद्रव्याची किंवा चार विद्राव्य खताची या ठिकाणी माहिती बघितलेली आहे. माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. आपला हरभरा पीक किती दिवसाचे झालेले आहे त्याची कमेंट नक्की सांगा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी.